टीम बनवा आणि काही तासात करोडपती व्हा, अशा प्रकारच्या ॲडव्हर्टाईज तुम्ही अनेक वेळा बघितल्या असतील, स्पेशली I P L चालू असताना. ड्रीम इलेव्हन, जंगली रमी, पोकर अशा अनेक प्रकारच्या गेम्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःकडचा पैसा लावून वेगवेगळी बक्षिसं जिंकू शकता. पण एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला भारत सरकारने एक मोठं पाऊल उचलत अशा ऑनलाईन गेम्स ज्यामध्ये खराखुरा पैसा लावला जातो अशा सर्व ऑनलाईन गेम्सवर पूर्णपणे बंदी घातली आहे. ज्या गेमिंग इंडस्ट्रीमधून भारत सरकार वर्षाला तब्बल वीस हजार कोटी रुपये टॅक्समधून कमवत होतं, अशा सोन्याच्या अंडी देणाऱ्या कोंबडीला कापायचे सरकारने का ठरवले? ज्या गेमिंग इंडस्ट्रीमध्ये दोन ते अडीच लाख लोक काम करतात त्या इंडस्ट्रीवर पूर्णपणे बंदी घालून या सर्व लोकांना बेरोजगार करून सरकारला काय मिळणार आहे? या अशा प्रकारच्या ऑनलाईन गेम्स असणं योग्य की अयोग्य आणि त्यांच्या असल्या आणि नसल्यामुळे होणारे सामाजिक आणि आर्थिक परिणाम या सर्व गोष्टींवर चर्चा करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. मोदी सरकारने या ऑनलाईन गेम्सवर बंदी घातलेल्या विधेयकावर चर्चा करण्याआधी आपल्याला आधी हे जाणून घेतलं पाहिजे की या ऑनलाईन गेमची सुरुवात आपल्या देशात कशी झाली ते. साल दोन हजार एक ई एस पी एन आणि स्टार स्पोर्ट्स यांनी ऑनलाईन फॅन्टसी गेमिंगची सुरुवात भारतात केली होती. पण त्यावेळी भारतात इंटरनेटचा ॲक्सेस सगळ्यांच्याकडे नव्हता, त्यामुळे दोन हजार तीनपर्यंतच म्हणजे अगदी दोनच वर्षात हा धंदा पूर्णपणे फ्लॉप झाला होता. पण फक्त पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार आठ साली एका बाजूला I P L चालू झालं आणि दुसऱ्या बाजूला ड्रीम इलेव्हन. सुरुवातीच्या काळात ड्रीम इलेव्हन तितकं पॉप्युलर नव्हतं, पण जसं जसं भारतामध्ये थ्री जी, फोर जी आणि फाय जी असं करत इंटरनेटचं स्पीड आणि लोकांकडे इंटरनेटचा ॲक्सेस वाढत गेला, तसतसं ड्रीम इलेव्हन ॲप वापरणाऱ्यांची संख्याही वाढत गेली. दोन हजार वीस साली I P एलचं टायटल स्पॉन्सरशिप घेऊन ड्रीम इलेव्हनने आपल्या युजर्सची संख्या अनेक पटीने वाढवली होती. पण जशी जशी या ऑनलाईन गेमची पॉप्युलॅरिटी वाढत गेली तसं अनेक लोकांनी अशा प्रकारच्या ऑनलाईन गेम्सना कडाडून विरोध करायला सुरुवात केली. अशा ॲप्स विरोधात दोन हजार एकोणीसमध्ये वरुण गुरनानी नावाच्या एका व्यक्तीने सुप्रीम कोर्टात एक केस दाखल केली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की ड्रीम इलेव्हन सारख्या गेमिंग ॲप्स या दुसरं तिसरं काही नसून सट्टा लावण्याचाच एक प्रकार आहे आणि हे असे ॲप्स अठराशे सदुसष्टच्या इंडियन गॅम्बलिंग ॲक्टचं उल्लंघन करत आहेत. तुम्हाला आठवत असेल की त्यावेळी महेंद्रसिंग धोनी ड्रीम इलेव्हनचा ब्रँड अँबॅसेडर होता आणि त्यामुळे धोनीला खूप ट्रोलही केलं जायचं. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये या केसचा निकाल देताना सुप्रीम कोर्ट म्हणालं होतं की या ऑनलाईन गेम्स जो व्यक्ती खेळतो त्याला त्या खेळाची समज, त्या खेळाचे आकलन आणि तो खेळ कसा खेळायचा आहे याची रणनीती बनवावी लागते. म्हणून अशा गेम्समधून जो व्यक्ती पैसा जिंकतो तो नशिबाने नाही तर त्याच्या कौशल्यामुळे जिंकतो आणि म्हणून अशा गेम्सना सट्टाबाजी म्हणता येणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर ड्रीम इलेव्हनला ऑफिशियली मान्यता मिळते आणि यानंतरच तुम्ही पाहू शकाल की माय इलेव्हन सर्कल, पोकरबाजी, रमी सर्कल, जंगली रम्मी, अड्डा फिफ्टी टू अशा प्रकारच्या अनेक फॅन्टसी गेम्सच्या ॲपचा उदय होतो.
एम पी एल, विन्झो, झुप्पी यांसारखे प्लॅटफॉर्म्स तर लुडो, सापशिडी, बुद्धिबळ यांसारख्या खेळाला सुद्धा स्किल गेमच्या कॅटेगरीत दाखवून पैसे लावून बक्षीस जिंकण्यासाठी लोकांना उत्तेजित करत होते. या अशा प्रकारच्या गेम्समध्ये हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच लोक मोठमोठी बक्षीस जिंकतात आणि या कंपन्या त्यांच्या स्टोरी दाखवून लाखो करोडो लोकांना आपल्या प्लॅटफॉर्मवर येऊन गेम खेळण्यासाठी अट्रॅक्ट करायचा प्रयत्न करत असतात. यामुळे अनेक लोक रातोरात पैसा मिळवण्याच्या नादात आपल्याजवळील संपूर्ण सेव्हिंगच काय तर काही लोक कर्ज काढून या अशा गेम्समध्ये पैसे लावतात आणि नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वेळा ते हरतात. स्वतःजवळची सेव्हिंग संपवून, कर्ज काढून, मित्र व नातेवाईकांच्याकडून उधार घेऊन आणि या उपर जाऊन काही कॉलेज तरुण तर आपल्या आईवडिलांच्या किंवा आजा आजींच्या अकाउंटमधून पैसे चोरून या गेम्सवर सट्टा लावतात. आणि जसं की मी मगाशी म्हटलं तसं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वेळा हे लोक हरतात. परिणामी कितीतरी लोकांनी अशा गेम्समध्ये पैसे हरल्यानंतर आत्महत्या केल्याच्या घटना घडत आहेत आणि जे लोक कर्जबाजारी झाले ते मानसिकरित्या खचलेले आहेत. भारतीय तरुणांमध्ये या अशा प्रकारच्या ऑनलाईन गेम्सचं खूप मोठ्या प्रमाणात ॲडिक्शन झालेलं पाहायला मिळत आहे. सध्या भारतामध्ये अकरा करोड लोक अशा फॅन्टसी गेम्सचे ॲक्टिव्ह युजर आहेत, जे की रोज जवळजवळ सहा ते आठ तास अशा प्लॅटफॉर्मवर ॲक्टिव्ह असतात. अशा ऑनलाईन गेम्सचं तरुणाईमध्ये वाढतं ॲडिक्शन, आर्थिक तोटा, पश्चाताप, मानसिक संतुलन ढासळणे आणि अनेकांनी केलेली आत्महत्या आणि या सर्वांमुळे ढासळत चाललेला सामाजिक समतोल. शिवाय अशा ॲप्समधून मिळणाऱ्या पैशातून मनी लॉन्ड्रिंग, टॅक्स चोरी आणि काही ठिकाणी तर आतंकवाद्यांना फायनान्स केल्याच्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत. या सर्व गोष्टी विचारात घेऊन भारत सरकारने अशा ऑनलाईन गेम्स ज्याच्यामध्ये स्वतःकडचे पैसे लावून खेळायला लागतं अशा गेम्सवर आळा घालण्यासाठी मंगळवारी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेमध्ये the promotion and regulation of online gaming bill हा कायदा पास करून घेतला. या कायद्याअंतर्गत सरकारने अशी कुठलीही ऑनलाईन गेम ज्याच्यामध्ये स्वतःकडचे पैसे लावून खेळावं लागतं अशा गेम्स किंवा प्लॅटफॉर्म डेव्हलप करणाऱ्यांच्यावर, प्रमोट करणाऱ्यांच्यावर आणि त्यांची ॲडव्हर्टाईज करणाऱ्यांच्यावर सुद्धा बंदी घातली आहे. जो कोणी या कायद्याचं उल्लंघन करेल त्याला तीन वर्षापर्यंत जेल आणि एक करोड रुपयेपर्यंत दंड भरावा लागू शकतो. एवढं करून पण जर एखादं ॲप वरील नियमांचं पुन्हा पुन्हा उल्लंघन करत असेल तर त्या ॲपवर कायमची बंदी येऊ शकते आणि त्यांचं डोमेनसुद्धा सरकारकडून ब्लॉक केलं जाईल. पण इथं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारत सरकार फक्त अशाच ऑनलाईन गेम्स किंवा प्लॅटफॉर्म्सवर बंदी घालत आहे ज्याच्यामध्ये स्वतःजवळचे पैसे लावून खेळावे लागतं. ज्या गेम्स स्किल बेस्ड आहेत त्या गेम्सवर कुठल्याही प्रकारची बंदी नाही आहे. इनफॅक्ट अशा स्किल बेस्ड गेम्सना प्रमोट करण्यासाठी सरकार एक नॅशनल ई स्पोर्ट्स ऑथॉरिटीची स्थापना करणार आहे. भारतामध्ये ऑनलाईन गेमिंगचं मार्केट सध्या तीन पॉईंट सात बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ तीस हजार कोटी डॉलर्स इतकं मोठं आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत हे मार्केट नऊ पॉईंट एक बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटी डॉलर्सपर्यंत वाढू शकतं. या एका ऑनलाईन गेमिंगच्या इंडस्ट्रीमधून सरकारला तब्बल वीस हजार कोटी रुपयांचं वर्षाला टॅक्स म्हणून मिळतो. शिवाय फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजेच परकीय गुंतवणूकसुद्धा या इंडस्ट्रीमध्ये भरपूर आहे. पण या कायद्यामुळे ही संपूर्ण इंडस्ट्रीज बंद पडण्याची भीती आता निर्माण झाली आहे.
या कायद्यामुळे गेमिंग, फिनटेक आणि मार्केटिंग सेक्टरमधल्या हजारो लाखो तरुणांचा जॉब तर जाणारच आहे, शिवाय भारतीय मार्केटमधून परकीय गुंतवणूक सुद्धा कमी होणार आहे आणि भारत सरकारला वार्षिक वीस हजार कोटीचं नुकसान सुद्धा होणार आहे. तरी सुद्धा सरकार हा निर्णय घेते. याला स्पष्टीकरण देताना सरकारचं म्हणणं आहे की या गेम्समध्ये हरणाऱ्या लोकांमध्ये मानसिक असंतुलन वाढत चाललंय आणि आर्थिक नुकसानीमुळे अनेक घरांमध्ये भांडण होण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. काहींनी आपला सर्व बचत केलेला पैसा गमावला तर अनेकांनी कर्जे काढून तर काहींनी आपली प्रॉपर्टी सुद्धा विकून अशा गेम्सवर पैसे लावून ते गमावलेले आहेत आणि शेवटी अनेकांनी आत्महत्या केलेली आहे. शिवाय या ॲप्समधून मिळणाऱ्या पैशातून होणारी टॅक्स चोरी, फ्रॉड्स, मनी लॉन्ड्रिंग आणि टेरर फंडिंगसुद्धा रोखण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. भारत सरकारने केलेला हा कायदा किती कडक आहे याची तुलना आपण बाकीच्या अनेक देशात ऑनलाईन गेमिंगवर कसे कायदे आहेत यावरून करू शकतो. चीनमध्ये मायनर्स म्हणजे अठरा वर्षाखालील मुलांना ऑनलाईन गेम खेळण्यासाठी फिक्स टाईम दिला जातो आणि या नियमाचं तिथं स्ट्रिक्टपणे पालन केलं जातं. पण जिथे पैसा लावून गेम खेळला जातो अशा गेम्सवर चीनमध्ये पूर्णपणे बंदी आहे. अमेरिकेत अनेक राज्यांमध्ये ऑनलाईन गॅम्बलिंग रेग्युलेट केली जाते आणि काही राज्यात तर अशा फॅन्टसी गेम्स पूर्णपणे कायदेशीर केल्या गेलेल्या आहेत. युकेमध्ये अशा गॅम्बलिंग्स रेग्युलेट केल्या जातात पण त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टॅक्स लावला जातो आणि ज्या स्किल बेस्ड गेम आहेत त्यांना ई स्पोर्ट्स म्हणून मान्यता दिली जाते, जसे की भारत सरकारने या कायद्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. वरील देशांशी तुलना करता एवढं मात्र नक्की लक्षात येतं की भारतात केलेला हा कायदा इतर देशांच्या तुलनेत सगळ्यात जास्त स्ट्रिक्ट आहे. भारताने अशा ऑनलाईन गेम्स रेग्युलेट करण्याऐवजी कंप्लीट बॅन करण्याचा रस्ता अवलंबलेला आहे. भारत सरकारने ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्याच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगा. ड्रीम इलेव्हन, जंगली रमी, पोकर, विंजो, झुपी या अशा प्लॅटफॉर्मवर गेम खेळून बर्बाद झालेल्या लोकांमध्ये तुमच्या ओळखीचं कोणी आहे का किंवा तुम्हाला एखादी स्टोरी माहिती आहे का, ती सुद्धा कमेंट्स करून तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता, जेणेकरून सर्वांना समजेल की अशा गेमची दाहकता किती आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.